आम्ही येरमाळ्यावरून निघालो इलेक्ट्रिक बसने तुळजापूरला जायला. तर आम्ही 7, 7:30, 8च्या दरम्यान पोहोचलो होतो तुळजापुरामध्ये. थोड्या वेळापूर्वी मी बोलले की आम्हाला 22 वर्ष लागले तुळजापूरला जायला, ते कसे मी सांगते. 22 वर्षापासून घरामध्ये काही ना काही सुरूच आहे. मग आजी आजोबांचं जाणं, आत्याचं जाणं, असं काही ना काही सुरू आहे. मागच्या 4-5 वर्षापासून आम्ही तुळजापूरला जाण्याचा खूप प्रयत्न करतोय. म्हणजे भरपूर वेळा रिझर्वेशनसुद्धा केलेत, कॅन्सल केलेत, गाडी ठरवून ती कॅन्सल केली. काही वेळा तर असं झालंय की आम्ही ट्रेनमध्ये, बसमध्ये बसून उतरलोसुद्धा आहे अर्ध्या रस्त्यामध्ये. एकदा तर असा प्रसंग झाला की मी पुण्याला गेले की पुण्यावरून तुळजापूरला जावं आणि रेल्वे स्टेशनवरून घरी परत आलेले आहे. असं खूप वेळा झालेलं आहे. त्यामुळे त्यानंतर आम्ही म्हटलं की बघू बाबा, आई जेव्हा बोलवेल तेव्हाच जायचं. आता तो योग आला होता, आई भवानीने तिच्या दर्शनाला बोलवलं होतं. तसं तर आम्ही प्लॅन करताना अक्कलकोट प्लॅन केला होता की अक्कलकोटला जायचं, पण आई भवानीच्या मनात होतं की तिनेच आम्हाला आता बोलवावं म्हणून तिने बोलवलेलं. हा व्हिडिओ जरी फास्ट फॉरवर्डमध्ये बनवलेला असला तरी इथपर्यंत पोचायला आम्हाला 22 वर्ष लागली होती. आणि तुम्ही बघू शकता रात्रीची वेळ होती. रात्रीच आम्ही 8, 8:30, 9च्या आसपास दर्शनाला गेलो होतो. खूप सुंदर असं मंदिर वाटत होतं. आणि म्हणजे 22 वर्ष म्हणजे माझं अख्खं आयुष्य गेलं आणि मी पहिल्यांदा, म्हणजे तसं बघायला गेलं तर मी पहिल्यांदाच मंदिर बघत होती. कारण मी जेव्हा आले होते 22 वर्षापूर्वी मंदिरात तेव्हा मला काही कळतही नव्हतं. म्हणजे फोटोमध्ये दाखवतात तेवढंच. हे समोर बघता ते कल्लोळ तीर्थ होतं, जिथे आम्ही हातपाय वगैरे धुतलेले. नंतर आम्ही भवानीच्या मंदिराकडे जायला निघालो. रात्रीची वेळ असल्यामुळे मंदिर खूप छान वाटत होतं. छान छान अशी गारगार हवा चालू होती आणि त्यामध्ये असा मंद मंद असा संभाळाचा नाद खूप सुंदर वाटत होतं. इतकं छान वाटत होतं ना की ते शब्दात व्यक्तच नाही करू शकत आहे, पण तरी सांगावं तर लागेल. समोर बघता तेच आई भवानीचं मंदिर आहे आणि हे मंदिर बघताच अक्षरशः डोळ्यात पाणी आलं, कारण ह्या मंदिरापर्यंत पोहोचण्यासाठी आम्ही खूप काही केलं होतं. म्हणजे खूप वर्षापासून आम्ही ट्राय करतोय, जसं मी आधी सांगितलं तसं, आणि म्हणून अचानकच डोळ्यामध्ये पाणी आलं. इतकी गर्दी होती तरी पण आम्ही ह्याच वेळेला 2 वेळा दर्शन घेतलेलं. एकदा असं झालं की आम्हाला काही माहिती नव्हतं म्हणून आम्ही मुखदर्शनाच्या लाईनमध्ये गेलो घुसून, आणि मग नंतर आम्हाला कळलं की धर्मदर्शन पण घ्यायचं आहे, म्हणजे धर्मदर्शन घ्यायचं होतं नेमकं. मग नंतर एकदा मुखदर्शन आणि एकदा धर्मदर्शन असं घेतलं. आणि तुम्ही रात्री बघू शकता मंदिर किती सुंदर दिसतंय रात्रीच्या वेळेला. असे 2 वेळा दर्शन झालं. हे मंदिर आहे आणि खूपच छान वाटत होतं तिथं. आणि असं रात्री आमचं 2 वेळा दर्शन झालं तरी मन काही भरलं नव्हतं. मग सकाळी आम्ही परत दर्शनाला गेलो होतो आणि सकाळी आईची ओटी वगैरे भरली. रात्रीसुद्धा तशी ओटी भरली होती, पण मग म्हटलं चला सकाळीसुद्धा फ्रेशमध्ये ओटी भरूया. तर रात्री आम्ही आमच्या घरची ओटी भरली होती, जी नेली होती, म्हणजे घेऊन घेतली होती ओटी आम्ही. आणि सकाळी आम्ही तिथून ओटी घेऊन ती भरली होती. वरती त्या छान तुळजाभवानी मंदिरामध्ये पायऱ्या आहेत, तिथे बसलो होतो थोड्या वेळ, खूप सुंदर वाटत होतं आणि तिथून पूर्ण मंदिर दिसत होतं, तर खूपच छान वाटत होतं. आणि तुम्हाला तर माहितीच आहे की आपल्या तुळजाभवानीच्या मंदिरात चिंतामणी दगड आहे, तिथे आपली इच्छा व्यक्त करायची असते. तर मम्मी पप्पांनी पण केलं होतं, तर मम्मी पप्पांचा दोघांचा उजवीकडे फिरला होता चिंतामणी दगड. आणि जेव्हा मी करायला गेले तर तिथे विषय असा झाला की मी 2 वेळा केलं, म्हणजे रात्रीसुद्धा आणि सकाळीसुद्धा. तर दोघी वेळेस ना चिंतामणी दगडाने मला एकच कौल दिला स्थिर. तर रात्रभर मनामध्ये असं होत होतं की अरे आई यार, मी एवढ्या दूर आले तुझ्या दर्शनासाठी आणि माझा दगडच म्हणजे नाही फिरला चिंतामणी दगड, मग काय. पण तिथे खरं तर स्थिर आलं होतं. तर आई भवानीने मला सांगितलेलं की प्रयत्न करत राहा, आज न उद्या जे पाहिजे ते भेटेलच. आणि तिथे असे छोटे मोठे मंदिरंसुद्धा आहे. उजव्या सोंडेचा गणपती आहे तिथे आणि मंदिर बघू शकता की खूप सुंदर दिसत होतं. थोडे आमचे फोटोग्राफ काढले, एवढं लांबून गेलोय वगैरे. आणि आमची ट्रिप कशी अचानक झाली ते तुम्हाला मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये सांगते. खरं तर आम्हाला जायचं होतं अक्कलकोटला, पण पोहोचलो आम्ही गाणगापूर तुळजापूरला. गाणगापूरला तर कसं पोहोचलो हे तर अगदी एका स्वप्नासारखंच आहे, ते तुम्हाला मी पुढच्या ह्याच्यामध्ये सांगते. मग नंतर आम्ही मिसळपाव वगैरे खाल्ला जोगेश्वरी मिसळला जाऊन तिथे जवळ. आणि अशी.